आता वळूया दुपारच्या बातमीकडे. एक नजर टाकूया धार्मिक क्षेत्रातील बातमीवर. amravati जिल्ह्यात सर्वात शेवटी शिस्तीत आणि मस्तीत विसर्जन होणाऱ्या बाप्पांचे येणाऱ्या तेवीस सप्टेंबरला दुपारी महाजल्लोषात नेत्रदीपक विसर्जन सोहळा संपन्न होणार आहे. न्यू आझाद गणेश मंडळाचे ब्रीद वाक्य असलेलं शिस्तीत आणि मस्तीत आता बाप्पांची भव्य शोभायात्रा काढून विलासनगर येथील मेसिकॉल विहिरीत रात्री बाप्पांना निरोप दिला जाणार आहे. या विसर्जन सोहळ्यात राज्यभरातून पंधराहून अधिक ढोल पथकासह डीजे पथकांसह अनेक मंडळ सुद्धा सहभागी होणार आहेत. मंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू हे सुद्धा असून ते सुद्धा रॅलीमध्ये सहभाग घेणार आहेत. महाआरती करून विसर्जनाच्या शोभायात्रेला दिमाखदार सोहळ्याला सुरुवात होणार आहे. रॅलीमध्ये श्री गणेश सह छत्रपती शिवाजी महाराज, आई अंबादेवी, एकवीरा देवींच्या प्रतिमा सुद्धा मुख्य आकर्षक ठरणार आहेत. गर्भवती महिला, वयोवृद्धांना सुद्धा घरी बसूनच सिटी न्यूज चॅनलच्या थेट प्रक्षेपणातून आनंद घेता येणार आहेत, असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष दिनेश बुब यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केले आहे.
आपल्या या मंडळाची दरवर्षीची विसर्जन मिरवणूक ही अनंत चतुर्दशीच्या चौथ्या, पाचव्या, सहाव्या दिवशी कधीतरी एक निश्चित करून आपण काढत असतो. यंदाची मिरवणूक ही दिनांक तेवीस सप्टेंबर सोमवार दुपारी तीन वाजता या ठिकाणाहून प्रारंभ होणार आहे. आणि या मिरवणुकीमध्ये जे तरुणाईने विविध ढोल पथकाच्या माध्यमातून आपल्या संघटन कौशल्य, आपले कलागुण ठिकठिकाणी सादर केले आहे, त्या सर्व ढोल पथकांचा समावेश आपल्या मिरवणुकीमध्ये राहणार आहे.
एक पॅड देतो
मिरवणुकीचं वैशिष्ट्य ही सर्वसामान्य भाविक मंडळी, गणेश भक्त यामध्ये कुठलाही संकोच न बाळगता सहभाग घेऊ शकतात, हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि प्रचंड मोठा जनसमुदाय या मिरवणुकीच्या माध्यमातून एकवट एकवटला जातो. यंदाच्या मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण सिटी न्यूज चॅनलवर होणार आहे आणि त्या चॅनलवर होणाऱ्या प्रक्षेपणामुळे आम्ही लोकांना ही अपील करतो, ही आवाहन करतो की शक्य झाल्यास महिला, विशेष करून वयोवृद्ध महिला आणि गरोदर महिला, लहान मुलांना आणि वयोवृद्ध नागरिकांनी मिरवणुकीमध्ये येण्याचं टाळावं आणि घरूनच त्याचं दर्शन घ्यावं, कारण जनसमुदायाच्या ज्या रेट्यामुळे कुठे काही दुखापत या लोकांना होऊ नये म्हणून ही खबरदारीची उपाययोजना म्हणून आम्ही आवाहन करतो. याच्यामुळे घाबरून न जाता एक सावधगिरी म्हणून मंडळाचं एक पाऊल आहे. लोक आवाहन करतात की बहुसंख्येनं या, पण आम्ही म्हणतो की शक्यतोवर फिजिकली जे तोलामोलाने तुल्यबळ थोडेसे कमी पडतात अशा लोकांनी येण्याचं टाळावं आणि घरूनच त्यांच्याकरताच हे थेट प्रक्षेपणाची व्यवस्था सिटी न्यूज चॅनलने आपल्या इथे amravati अकोला जिल्ह्यामध्ये करून दिलेली आहे. या व्यतिरिक्त आम्ही विसर्जन स्थळावर यथोचित बंदोबस्त ठेवलेला आहे. नागरिकांना पाहता यावं याकरिता आम्ही बॅरिकेड्स लावले आणि बसण्याची व्यवस्था केली आहे. ज्या विहिरीमध्ये विसर्जन होतं त्या विहिरीच्या जवळपास मोठ्या प्रमाणावर रोषणाई, पब्लिक ॲड्रेस सिस्टीम आणि त्या संबंध विहिरीची किमान तीन दिवसापर्यंत स्वच्छता मोहीम चालते. आज जर त्या ठिकाणची अवस्था पाहिली, मी तर पत्रकार बंधूंना आवाहन करेल की निश्चित यानंतर त्या विहिरीची आजची अवस्था पाहावी आणि खरोखरच आपण गणरायाची आराधना करतो का, हे घरात गणपती बसवतात आणि त्या ज्या पद्धतीने त्यामध्ये ते आपल्या घरातल्या एखादी आपत्ती त्या ठिकाणी सोडून जातो त्या पद्धतीने गणेश मूर्ती आपण सोडून जात आहोत. आणि दुसरीकडे आमचं इतकं मोठं मंडळ असूनसुद्धा आम्ही त्या गोष्टीची खबरदारी घेतो आणि गणरायाची कुठल्याही पावित्र्य नष्ट होऊ नये म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो. आणि या व्यतिरिक्त आम्ही आपल्याला ढोल पथकांचे नावं सांगतो. हे सर्व ढोल पथक मिरवणुकीमध्ये सहभाग घेणार आहे. प्रेस नोट आपल्याला योग्य वेळी आजच प्राप्त करून देऊ. स्वराज्य पथक बडनेरा, छत्रपती पथक amravati, रामराज्य पथक amravati, शौर्य रुद्राक्ष पथक amravati, जगदंब पथक amravati, शिवसाम्राज्य पथक amravati, दैवत पथक वर्धा, हिंदवी स्वराज्य परतवाडा, वक्रतुंड amravati, शिवराज्यम पथक amravati, शिवराष्ट्र पथक पांढरकवडा, शिवसाम्राज्य नागपूर, वाद्यसम्राट amravati, बाबुळगाव आणि धामणगाव येथील संदल पथक हे सुद्धा या ठिकाणी आकर्षण राहणार आहे.
हाँ, नमस्कार नमस्कार. नहीं नहीं, बोलो ना. हो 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 हो, पक्का पक्का. हो हो, आज भेज दो. हाँ, मेरे को फोन कर देना. हाँ.
परंपरागत ज्या झाक्या आमच्या राहतात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं गणेश भगवानांचा विजय विदर्भाचा राजा सगळ्यात शेवटी राहील. त्याच्यासमोर महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यासमोर amravatiच्या आराध्य दैवत श्री अंबादेवी, श्री एकविरा देवी यांच्या प्रतिमा आणि या मंडळाचे जे आधारस्तंभ होते स्वर्गीय डॉक्टर गणेश बुब आणि स्वर्गीय सोमेश्वर पुसतकर यांच्या प्रतिमा असलेले वाहन या मिरवणुकीमध्ये राहतील. या व्यतिरिक्त अनेक प्रेक्षणीय आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्व असलेल्या झाक्यासुद्धा आमच्या याच्यात आलेल्या आहे. परंतु पोलीस प्रशासनाने केलेल्या विनंतीनुसार दरवर्षी ज्या परंपरागत झाक्या आहे त्या व्यतिरिक्त नवीन कुठल्याही झाकी यामध्ये सहभागी असणार नाही आहे. महिलांकरिता विशेष पथकाची व्यवस्था केलेली आहे. महिला भगिनीचा सुद्धा मोठ्या प्रमाणावर सहभाग असतो. या व्यतिरिक्त आपली मदत व सहकार्य असं लागेल की याची जर व्यवस्थित प्रसिद्धी केली आणि आमचं जे बेसिक अपील आहे की महिला, गर्भवती महिला, वयोवृद्ध महिला आणि वयोवृद्ध नागरिक यांना जर आपल्या मिरवणुकीमध्ये सहभागाचं येण्याचं टाळावं आणि घरून प्रक्षेपण पाहावं, ही जी अपील आहे याला जर हायलाईट केलं तर निश्चितपणे आपली खूप मोठी मोलाची मदत या माध्यमातून होईल.
आपल्या न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचा गणेश विसर्जनाचा कार्यक्रम
इतने लोगों ने इतने भोजन खाया होगा साल साल भर में.
अपनी इसमें साल भर में, साल
हाँ
येत्या तेवीस सप्टेंबरला आपण सर्व साजरा करणार आहोत.
भर का कैसा लगेगा ऐसा पाँच सौ का एवरेज लगा लो रोज का, डेढ़ लाख लोग
एकदम
नहीं, पंद्रह लाख.
नहीं, दो लाख लोग,
उत्कृष्टरित्या पूर्ण नियोजन असलेलं हे मंडळ
पाँच त्रिक पंद्रह, पंद्रह सौ पंद्रह हजार महीने के
इथे आपण बघतो, संध्याकाळी इथे जत्रा भरते, लाखो लोक
क्या भोजन का नाम क्या रहता अपना?
ना
अपना भोजन का नाम क्या रहता?
या दहा दिवसामध्ये इथे दर्शनाला येऊन जातात.
अन्नछत्र रुग्णांच्या नातेवाईकांकरता.
परंतु इथले जे दिनेश बुब आणि त्यांचे जे सर्व सहकारी आहे ते किती उत्कृष्टरित्या नियोजन करतात हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. यंदाची जी विसर्जनची मिरवणूक आहे, आत्ताच दिनेशनी सांगितल्याप्रमाणे वयोवृद्ध नागरिक, गर्भवती महिला आणि जे काय आजारी लोक आहे यांना सिटी न्यूजच्या माध्यमातून लाईव्ह प्रक्षेपण क-, केल्या जाणार असल्यामुळे त्यांनी घरातूनच याचा आनंद घ्यावा, जेणेकरून कोणाला त्रास नाही होणार.
यूसीएन पे भी है ना लाइव? यूसीएन पे भी लाइव है ना?
चंदू सजातिया कौन सा है?
पंधरा ढोल पथक इथे त्या मिरवणुकीत राहणार आहेत आणि संध्याकाळ दुपारी तीन वाजता या
city news और यूसीएन पे भी है ना? मेरे को यूसीएन पे भी लिख के दिया.
हाँ तो कर देना उल्लेख.
मिरवणुकीची इथे आरती करून जी प्रारंभ होतो आणि राजकमल चौकामध्ये जी भव्य दिव्य आरती केल्या जाते ते सर्वां, सर्वांच्या डोळ्यांचं पारणं फेडतं. आणि जेव्हा गणपती बाप्पाला आपण निरोप देतो तेव्हा अनेक जणांच्या अश्रुनयनांनी या बाप्पाला आपण निरोप देतो, हे आपण सर्वजण बघतो.
इथे जे रुग्णांच्या नातेवाईकांचं दररोज सकाळ संध्याकाळ जेवण चालते ते ह्या वर्षी जवळपास एक लाख पंच्याण्णव हजार म्हणजे जवळपास दोन लाख रुग्णाच्या नातेवाईकांनी विनाशुल्क आणि विनामूल्य इथे जेवण केलेलं आहे. आणि बहुतेक मला असं वाटतं अशी सेवा माझ्या माहितीप्रमाणे विदर्भात बहुतेक कुठेच नाही, जे विनामूल्य रोज एक हजार लोकांना जेवण देते. आणि एक आणखीन घोषणा अशी करायची होती, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळातर्फे हा जो विदर्भाचा राजा गणेशोत्सव आहे हा सगळ्यांना माहिती आहे आणि याचं स्वरूप गणपतीची स्थापना आणि विसर्जन मिरवणूक, त्याशिवाय ह्या मंडपात येणारे लाखो भाविक. आता पुढच्या वर्षीपासून इथे या गणेशोत्सवामध्ये एक आणखीन आपण आम्ही कडी जोडणार आहोत, ती म्हणजे गणपतीवर भजन संध्या. एक पुढच्या वर्षीपासून सांस्कृतिक भवनात दरवर्षी असा एक आयोजन होईल. आणि ज्या प्रकारे आझाद हिंद गणेशोत्सव मंडळ, आमचे मित्र विलास भाऊ आणि पूर्ण आझाद हिंद गणेशोत्सव मंडळातर्फे गणेशोत्सवाला जव्हार गेटच्या बाहेर काढून त्यांनी सांस्कृतिक भवनापर्यंत आणलं आणि जो देखावा असतो त्या देखावाच्या संबंधित भजन संध्या ते आयोजित करतात. मागच्या वेळेस अनुप जलोटा भजन संध्या होती आणि ह्यावेळेस विठ्ठलावर भजन संध्या आयोजित केली होती. इथे देखावे दरवर्षी एकच असते, त्याच्यामुळे आपण फक्त दरवर्षी भजन संध्या आयोजित करू आणि ती भजन संध्या पण सांस्कृतिक भवनमध्ये होणार आहे. ही एक नवीन कडी या पुढच्या वर्षीपासून आम्ही जोडणार आहोत आणि ती गणपती उत्सव जे असतो तो अकरा दिवसाचा, त्या अकरा दिवसाच्या मधातच ती भजन संध्या आपण घेऊ. सिटी न्यूज वर लाईव्ह प्रसारण होणार आहे, यासोबत you C N वर वर सुद्धा लाईव्ह प्रसारण याचं होईल, जेणेकरून पूर्ण विदर्भात या विदर्भाच्या राजाची विसर्जन मिरवणूक आपल्याला पाहता येईल.